सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
अवघ्या भुवरी सून रामजीची खरी, झाली अमर अवघ्या भुवरी. सून रामजीची खरी, सून रामजीची खरी. पाठीवरता असत गरिबी, तरी सुखाने नांदे रमाई. डोईवरचा पदर कधीही खांद्यावरती आला नाही. नाही गेली, नाही गेली आज्ञा बाहेरी, सून रामजीची खरी, झाली अमर अवघ्या भुवरी. सून रामजीची खरी. नीतन माने काळजी घेई, वाटेकडे मग बिरबिर पायी. धमकीचे मग पतर येता, घाबरुनी ती जाई रमाई. धडकीने धडकीने घटावे उरी, सून रामजीची खरी, झाली अमर अवघ्या भुवरी. सून रामजीची खरी. भीमरावाचा बसता ग्रंथ, आई रमाई व्हावे शांत. पती केव्हा जेवाया बसतील, आई रमाच्या गुंता गुंत. रात्र झाली, रात्र झाली मनीषा परी, सून रामजीची खरी, झाली अमर अवघ्या भुवरी. सून रामजीची खरी, सून रामजीची खरी, सून रामजीची खरी.